फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं शेतकऱ्यांकडून स्वागत केंद्र सरकारने बांगलादेश यु भूतान बहरीन मॉरिशस आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये नव्याण्णव मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे भारत सरकारने दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा विशेषत पूर्व मध्य आणि काही युरोपीय देशांमधील निर्यात बाजारासाठी निर्यात करण्यास परवानगी दिली होती केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे कांदा व्यापारी व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी स्वागतच केलं आहे मात्र शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मात्र सरसकट निर्यात बंदी उठवली जाईल अशी अपेक्षा होती यासोबतच सरकारने कांद्याची खरेदी करताना एजन्सी मार्फत न करता थेट बाजारांमधून करावी अशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे किती फरक मार्केटवरती जाणवेल कांदा निर्यात बंदी ही उठवलेलीच नाही आहे कारण हे गेल्या दोन महिन्यापूर्वी जी ऑर्डर काढली होती त्यांनी किंवा गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट आणि गव्हर्मेंटच्या ज्या एजन्सी आहेत त्या एक्सपोर्ट करणार होतात त्याच्यात ते पेंडिंग पेंटिंग ऑर्डर आहे त्यांनी ते फक्त तात्काळ पूर्ण करण्यासाठी ऑर्डर काढलेली आहे कारण व्यापाऱ्याला आत्तापर्यंत कुठले म्हणजे आत्तापर्यंत ह्या मिनिटापर्यंत कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे आणि हा जो एक्सपोर्ट होणार आहे हा पेंटिंग एक्सपोर्ट होणार आहे आणि गव्हर्नमेंट टू गव्हर्मेंट होणार आहे त्याच्यामध्ये व्यापारी बाजारामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या त्याच्यावर मोठा परिणाम होईल असं मला काही वाटत नाही बरं गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट केलं तरी आज जर बाजार समितीमध्ये बघितलं तुम्ही तर किमान हजारापासून तर बाराशे रुपयापर्यंत बाजार भावेल आणि हे जे नव्याण्णव लाख म्हणजे काही एक पूर्ण नाशिक जिल्ह्याचं जर एका दिवसा मार्केट म्हटलं तर मैं महाराष्ट्र नाशिक जिले से दिंडोरी तालुका मावड़ी गांव से आता हूँ सुनील निरगुड़े मेरा नाम है निर्यात बंदी केंद्र सरकार ने जा आज उठाई होगी तो उसका तेजिल से हम स्वागत करते हैं लेकिन ऐसा व्यापारी के पास कुछ उसका नो, नोटिफिकेशन कुछ आया है ऐसा हमें उन्होंने बताया कोई आया नहीं है अगर केंद्र सरकार निर्यात बंदी उठाती तो उसका हम किसान स्वागत करते हैं लेकिन पिछले डेढ़ साल से जो निर्यात बंदी थी उसका बहुत ज़्यादा जो फटका है वो किसानों को बैठा है जो भी ल, ल, लाल प्याज जो आया था मंडी में वो पूरा हज़ार बारह सौ की रेंज में बिका है आज भी हमारा माल जो गया है हज़ार बारह सौ रुपये क्विंटल से गया है हमें माल बनाने के लिए हज़ार बारह सौ रुपये क्विंटल को खर्चा है और वो उसमें हमको पैसा कहाँ मिलेगा मिलेगा इसके लिए निर्यात बंदी उठना बहुत ज़रूरी था केंद्र सरकार ने अगर ऐसा किया है तो वो बहुत अच्छी बात है लेकिन खाली ये जो चुनाव आंखों के सामने रखे अगर उन्होंने निर्यात बंदी उठाई है तो उसका कुछ बहुत ज़्यादा फायदा सरकार को होगा यह ऐसा हमें लगता नहीं क्योंकि हर किसान को मालूम है अगर निर्यात बंदी सरसगढ़ उठती है तो ही उसका फ़ायदा किसान को होगा और उठने के बाद भी प्याज की खरीदी ये मंडी में होनी चाहिए किसी एजेंसी के तरफ से नहीं होनी चाहिए एजेंसी की तरफ से अगर खरीदी होती है तो उसको किसान को उसका कुछ फ़ायदा होता नहीं तो इसके ऊपर सरकार सरकार को क्या प्रेशर पड़ेगा क्या बिल्कुल प्रेशर पड़ेगा अगर निर्यात बंदी उन्होंने उठा उठाई नहीं तो महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी के जो भी यहाँ सांसद है उनको बहुत ज़्यादा झटका बैठने वाला है और ये जो उठाई है तो वो उनके प्रेशर की वजह से उठाई होगी क्योंकि हर गांव में अगर जब सांसद जाते मत मांगने के लिए तो वहाँ उन्हें किसानों का रोष झेलना पड़ रहा है उसकी वजह से आज ये निर्यात बंदी उठाई है हमें ऐसा लगता है लेकिन सरसगट उठाई तो उसका हम स्वागत करते दादा कस बघता या निर्णयाकडे केंद्र सरकारने जर निर्यातबंदी खरंच उठवली असेल तर शेतकरी म्हणून आम्ही निश्चित त्या गोष्टीचं स्वागत करतो त्याचबरोबर आमचं दीड वर्ष कांद्याचं खूप मोठं नुकसानही झालेलं आहे कारण निर्यातबंदी संपूर्ण दीड वर्षापासून होती परंतु येणारा जो काळ आहे त्याच्यात किमानभाव शेतकऱ्याला त्याचा निर्यातबंदी उठवल्याचा फायदा होईल परंतु निर्यातबंदी उठवताना कांद्याची खरेदी ही सरसकट मार्केटमध्ये झाली पाहिजे कुठल्याही एजन्सी मार्फत ती न करता डायरेक्ट मार्केटमध्ये जर खरेदी केली तरच त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तात्पुरत्या स्वरूपाची निर्यात बंदी उठवू नका तुम्ही डोळ्यासमोर निर्यात बंदी उठवायची असेल तर संपूर्ण तुम्ही निर्यात बंदी उठवा त्याचा त्यावेळेसच नाशिक जिल्ह्यातील किमान शेतकऱ्यांना त्याचा आम्हाला फायदा होईल पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर